नमस्कार मित्रमैत्रिणींनो, महामृत्युंजय मंत्राचे आज आपण काय काय फायदे आहेत ते बघणार आहोत. मनातील नैराश्य आणि भय दूर होते. महामृत्युंजय मंत्राचे नियमित स्मरण किंवा जप केल्यास जीवनातील कोणत्याही प्रकारचे भय किंवा तणाव दूर होण्यास मदत होते. जीवनात येणाऱ्या संकटावर मात करण्याची शक्ती प्राप्त होते. महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप केल्यास निरंतर चालणाऱ्या जीवन आणि मृत्यूच्या कालचक्रातून मानवी जीवनास मुक्ती मिळते. आजार दूर होण्यास मदत होते. जर कोणाला कसलाही आजार किंवा रोग झाला असल्यास त्याने महामृत्युंजय मंत्राचा दिवसभरात कमीत कमी 1000 वेळा जप केला पाहिजे. असे केल्यास निश्चितपणे लाभ प्राप्त होतो. महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप केल्यास कोणत्याही आजाराचा सामना करण्याची मानसिक ताकद मिळते. तसेच मनाला स्थिरता आणि एकाग्रता प्राप्त होते. सुख आणि यश प्राप्त होते. महामृत्युंजय मंत्राचा नियमितपणे जप केल्यास जीवनातील प्रत्येक टप्प्यात यश प्राप्ती सहज शक्य होते. जीवनात येणाऱ्या सगळ्या संकटाचा सामना करण्याचे मानसिक बळ प्राप्त होते. आपल्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा निष्क्रिय ठरते आणि दूर होते. याचबरोबर मनात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. अकाली मृत्यू आणि आजारपणापासून सुटका होते. महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप केल्यास अकाली मृत्यू आणि आजारपणापासून सुटका होते. यासाठी आपण या मंत्राचा 1 लाख वेळा जप किंवा उच्चारण केले पाहिजे. यामुळे आपल्याला दीर्घायुत्व प्राप्त होण्यास मदत होते. तर हे होते महामृत्युंजय मंत्राचा जपाचे फायदे. ते आपण